प्लेटफॉर्म पे आना पड़ेगा अगर हम बिखरे हुए रहेंगे रहे तो ये बार बार घटना होते रहेंगे हर जगह होंगी इसका कोई मफाद नहीं रहेगा इसलिए हमको एक प्लेटफॉर्म पे आना पड़ेगा हमको अल्लाह की इबादत भी करना पड़ेगी नमाज भी पढ़ेगी हर बजे मंदिर आए कुछ खलि खलीब मंदिर है खली मंदिर।, मंदिर, मंदिर है करतो कारण प्रत्येक ठिकाणी बघा हा मुस्लिम समाज दमलेला आहे बहुजन समाज दमलेला आहे संपूर्ण महाराष्ट्र लेव्हलला देश लेव्हलला या दोन्ही बहुजन समाजाची बेकर आणि अवस्था केलेली आहे पुढे काय बोललं की त्यांच्या घटने दाखल करायचे खोटे गुन्हे दाखल करायचे वरना जेलमध्ये घालायचं त्यांना प्रत्येक गोष्टीपासून वंचित ठेवायचं त्यामुळं आपण सर्वांनी दोन तीन तास शहरात केलं पाहिजे आणि आपण ज्या पद्धतीची धर्म आंदोलन असेल किंवा या कार्यक्रम असेल आता आपण शेकडोच्या संख्येने आहोत तर आपण हजारो लाखोंच्या संख्येने लढवून आलं पाहिजे आणि या सरकारला हजारो देण्याचं काम आपण सर्वांनी मिळून केलं पाहिजे आज या बीजेपी सरकार आणि आर एस एसच्या माध्यमातून बऱ्याच काही गोष्टी की माणसाच्या मानवाच्या मूलभूत हक्क असतील त्यांचे अधिकार असतील त्यापासून वंचित ठेवण्यासाठी त्यापासून लाभ ठेवण्यासाठी असे मंदिर मस्जिद मुस्लिम हिंदू दलित सवर्ग याची भेद करण्याचं ही जे नवीन वाहतूक निर्माण करण्याचं काम आर एस एस या माध्यमातून करत आहे मग आपल्या सर्वांना एकच विनंती आहे की आपण सर्वांनी वेळोवेळी जसं की मग एम अध्यक्ष बनले तर आपण सावध असलं पाहिजे रात्रही सुद्धा व्हायचे आहे पण दिवस सुद्धा आपल्यासाठी व्हायचा आहे त्याच्यासाठी आपण सर्वांनी जागरून आहोत आणि सर्वांना निवडणुकी केल्याची बोलतो कुठल्याही प्रकारे नेहमी न विना न कुठल्याही प्रकारचं न बनायका म्हणतात ज्या ज्यावेळी समाजावर अन्याय अत्याचार होईल

उसका जो जो हो। आज जे आपण निवेदन दिलं याचा उद्देश काय होता हे उद्देश जे आपलं संबलमध्ये जे शाही जामा मस्जिद आहे आमची त्याच्यावर जे त्यांनी अटॅक केला आणि वारंवार खोटे आरोप करत आहे ते गव्हर्नमेंट तिथली आणि नवीन काहीतरी मुद्दा उचलून ते निर्माण करण्याचं काम करत आहे ते चालणार नाही आता ह्याच्यानंतर त्यांनी आमचे अज, अजमेर शरीफ जे की आमचे एक वर्षापासून ते दर्गा आहे कुठंही काही म्हणून हे चालणार नाही की हे जे चाचणी करू त्याची चाचणी करू हे वार वार जर चलत असेल तर आम्ही ह्याला सहन करणार नाही आणि आम्ही हे सगळं दाखवून देऊ महाराष्ट्र नाही तर देशात आम्ही तीर आंदोलन करून हे सगळं ज गव्हर्नमेंटला बी दाखवून देऊ आम्ही की जातीवादी सरकार आम्हाला संविधानावर पूर्ण विश्वास आहे की संविधानावर आम्ही सगळा मुस्लिम समाज चलत आहे संविधानाला फॉलो करत आहोत आणि हे जर घटना अशी वारंवार चल तर आम्ही ह्याला सहन करणार नाही संभलमध्ये कशामुळे घटना घडली होती किती लोकशाही झालेला आहे संभलमध्ये जे घटना घडली मस्जिद के अनलिगल काय भी म्हणून हे चित्र वारंवार तुम्हाला हे सगळ्यांना पत्रकारांना माहितीच आहे आणि आमचे सहा तिथं नौजवान जे आहेत त्यांना गोळ्या घालून कट रचून त्यांना मारण्यात आलेला आहे मोठा कट रचला होता त्यांनी त्यांची प्लॅनिंग आधीच झालेली होती आणि एक कट असं चालणार नाही हे महाराष्ट्र उत्तर प्रदेश हिंदुस्थानने तो चलूच देणार नाही ना हो आम्ही कधी आता काय मागणी केली तर मी कलेक्टर साहेबाला हीच मागणी केली याची चाचणी खऱ्या पद्धतीत करा आणि जे गुन्हेगार आहेत त्यांना कडी शिक्षा देऊन त्यांना ज्यां देशाला दाखवून द्या की देश भारत बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी बनवलं आहे त्याच्यावर चालत आहे देश आजचं जे निवेदन दिलं गेलं आहे ते संबलमध्ये जी घटना घडली जाम मस्जिद संभल आणि तिथे निर्पराध पा सहा लोकांचा जी शहीद झाले आहेत त्यांच्यासाठी आणि जाम मस्जिदचा सर्वे म्हणून जी म कोशिश चालू आहे त्यासाठी मा की त्या म सहा माणसाला न्याय मिळावा आणि त्यांना मावेजा मिळावा आणि अशी घटना जशी संबलमध्ये जाम्या मस्तीद संबलमध्ये घडली अशी घटना पुन्हा इतर पुन्हा इतर जागांमध्ये आणि देशामध्ये हो कुठं होऊ नये यासाठी हे निवेदन दिले गेले त्यांना माकोल मावेजा मिळावा आणि त्यांच्या घरची जी परिस्थिती आहे त्यांची परिस्थिती त्यांच्यावर अवलंबून होती त्यांच्या परिस्थितीला बी दूर करण्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे आज आमचा धरणेचा आंदोलन होता उस्मानाबाद कलेक्टर ऑफिस समोर आम्ही धरणेला बसलो जेणे संबल संबल येथे शाही जामा मस्जिद ज्या ठिकाणी सर्वेचं काम कोर्टाने दिलं आणि अति तात्काळ तिथं सर्वेचं सर्वेक्षणचं काम झालेला होता सर्वे पण शांतिपूर्ण झाला त्याच्यानंतर जी दंगल घडली आणि पोलिसांनी जी डायरेक्ट फायरिंग जी केली त्याच्यामध्ये मुस्लिम समाजातील सहा तरुण हे शहीद झाले तर त्यांना मुआवजा मिळण्यासाठी आणि ज्या लोकांचं आर्थिक नुकसान झालं त्या लोकांसाठी मावजा मिळण्यासाठी आम्ही आज धरणे आंदोलन केले आणि अजमेरची दोन दिवस अगोदर त्याने जी याचिका सबमिट करून गेली हायकोर्टाने असं जर झालं तर कोणीही कुणाचा कोणाचेही अर्ज दे देऊ शकते त्यासाठी ही सगळ्यांना रोख लावण्यासाठी आम्ही हे आजचे धरणे आंदोलनचे कार्यक्रम घेण्यात आले आणि आमचे बॅरेस्टर असुदुद्दीन ओ सी सतत वेळोवेळी वारंवार ह्या असली जी घटना आहेत त्याला हे उचलतेत तर ह्यासाठी आमची जी धरणे आंदोलन होते हे आमचे मागण्या सगळे पूर्ण व्हायला पाहिजे अन्यथा आम्ही पूर्ण भारत देशात आंदोलन करू